नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण प्रकरण तिसरा पाहूयात, व्यक्तिमत्व. प्रकरण 2 मी ऑलरेडी अपलोड केलेले, पाहिलं असेल तर पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओके, तर हे पार्ट 1 आहे, पार्ट 2 मी देखील लाईक नक्कीच अपलोड देखील करेन. ओके, तर व्यक्तिमत्व तुम्ही पुस्तक पुढे ठेवू शकता कारण मी स्क्रीनवर शेअर करू शकत नाही. ओके, प्रस्तावना आहे या ठिकाणी दिसेल प्रस्तावना. या प्रकरणात आपण काय काय पाहणार आहोत तर प्रस्तावना आहे, व्यक्तिमत्वाची व्याख्या, व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक, व्यक्तिमत्व अभ्यासाचे दृष्टिकोन, व्यक्तिमत्वाचे मापन, या सर्व गोष्टीचा आपण या पाठामध्ये माहिती घेणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. तर प्रस्तावना कृती क्रमांक 1 पाहूयात. कृती क्रमांक 1 मध्ये दिले आहे, खालील उदाहरणे वाचा व व्यक्तिमत्व या संकल्पनेबाबत आपले मत मांडा. आता व्यक्तिमत्व म्हणजे काय हे देखील आपण या पाठात समजून घेणार आहोत, पण एक चर्चा करूयात. व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही देखील एक व्यक्ती आहात, तुमचे विचार, भावना तुम्ही कशा प्रकारे दर्शवता, कशा प्रकारे कन्झ्युम आणि तुम्ही कशा प्रकारे त्याची सवयी लावून घेता किंवा ते कशा प्रकारे तुम्ही आपली व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही एक व्यक्ती आहात, तुमचं एक महत्त्व समाजामध्ये असतो. प्रत्येक व्यक्ती हा भारताच्या GDPसाठी महत्त्वाचा असतो पहा. त्याचप्रमाणे व्यक्ती हा जो काय आहे तो समाजासाठी महत्त्वाचा असतो. पण व्यक्तीमधलं व्यक्तिमत्व म्हणजे तो व्यक्ती कसा वागतो समाजाशी, समाजाशी कसा जुळवून घेतो, समाजामध्ये कसा रमतो आणि समाजामध्ये तो काही चांगल्या वाईट गोष्टी कशा प्रकारे करतो, त्या सर्वांचं जेव्हा विश्लेषण करतात त्यावेळेस त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडून येतं. आता तुम्हाला याचं विश्लेषण फार सविस्तर पाहिलं असेल तर एखादा व्यक्ती मेला असेल त्यावेळेस तुमच्या समाजातील किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती त्यावेळेस त्याच्या भाषा बोलत असतात किंवा तो असा होता, तो छान होता व्यक्ती, असा जे जे काही बोलतात ते एक व्यक्तिमत्वाचा एक भागच आहे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, आता कृती क्रमांक 1 कडे येऊयात. त्याच्यातील पहिला पद तुमचे मत देखील मांडायचे आहे. त्या ठिकाणी रोहन देखणा मुलगा आहे, तो फार हुशार आहे पण तापट स्वभावाचा आहे. तो नेहमी त्याच्या मित्रांबरोबर ओरडतो, शिवाय त्याच्या आई वडिलांबरोबर देखील उद्धटपणे बोलतो. तर हा व्यक्तिमत्वातील चांगला भाग काय त्याच्यामध्ये, तर तो हुशार आहे, हा चांगला देखणा आहे, म्हणजे चांगल्या रूप वगैरे असेल, ओके इत्यादी. तर तो तापट स्वभावाचा नसू नये पहा. तो आपण देखील या गोष्टीमध्ये मोडत असतो, तुम्ही देखील मोडत असाल, तुम्ही देखील मित्रांवर किंवा आईवडिलांवर उद्धटपणे बोलणे किंवा ओरडणे इत्यादी गोष्टी तुम्ही देखील करत असाल. हे देखील एक व्यक्तिमत्वाचे एक उदाहरण आहे. त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये कसे सुधारू शकता हे देखील, चांगले व्यक्तिमत्व कसं निर्माण करू शकता हे देखील या पाठातून तुम्हाला शिकता येईल. त्याचप्रमाणे हे उदाहरणातून तुम्हाला जर शिकता येत असेलच, आपण देखील आईवडिलांबरोबर उद्धटपणे बोलत असेल तर ते आपण देखील कमी केलं पाहिजे किंवा नष्टच केलं पाहिजे. ओके, त्यानंतर दुसरा पाहूयात रुची.
ही मुलगी दिसायला सर्वसाधारण आहे, म्हणजे सिंपल आहे, पण ती तिच्या अभ्यासात कच्ची आहे, परंतु ती नेहमी तिच्या मित्रमैत्रिणीशी मिळून मिसळून राहते. शिवाय तीच प्रत्येकाशी सौजन्यपूर्वक बोलते. म्हणजे ज्ञान जरी कमी असेल तर वर्तन हे चांगलं आहे पाहायचं. म्हणजे ज्ञान कमी आहे म्हणण्यापेक्षा ती अभ्यासात थोडे कमी आहे. अभ्यासात कमी असणं हे आयुष्यातील फेलियर नाही किंवा आयुष्य अभ्यासातच आहे असं काय समजून घेऊ नका. हे अभ्यास करणे, ज्ञान मिळवणे हे कौशल्य आहे आणि ते सर्वांनी आत्मसात केले पाहिजे. तर एवढेच नाही तर आपण काही फेलियर देखील पुढे जात असतात, त्यामुळे तुम्ही अभ्यासात कच्चा आहे म्हणून मागे वगैरे राहू नका. तुम्हाला माहिती असेल फेलियरचे ऑप्शन वगैरे, जॅक मा, त्यानंतर सुंदर पिचाई, जेफ बेझॉस, त्यानंतर स्टीव्ह जॉब्स. स्टीव्ह जॉब तर किती वेळ तर फेल झालेत, असे मोठे मोठे बिझनेसमॅन हे देखील माहिती असले पाहिजे. फेलियर्स तुम्ही देखील वाटल्यास सर्च करू शकता यांची नावे, तुम्हाला त्यातून काहीतरी शिकता येईल. पहा, म्हणजे फेलियर हे सर्वातील जेव्हा एखाद्या तुम्ही जर 12वीमध्ये फेल झाला तरी तुम्ही धीर मानू नका. तर मी का झालो आणि कशामुळे झालो या उदाहरणासुद्धा तुम्ही टॉप येण्याची तयारी करा. ओके, टॉप येण्याची तयारी म्हणजे काय करायचं असं विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो. तर यामध्ये जे काही पुस्तकामध्ये तुम्ही जे काही रट्टा मारलात किंवा मारलेलं नाहीच, त्याप्रमाणे थोडं रट्टा मारा, थोडे समजून घ्या आणि त्या सर्व गोष्टी आत्मसात करण्याचा देखील प्रयत्न करा. त्यामुळे देखील एक वेगळी जीवनात एनर्जी, ऊर्जा भेटत असते. त्यामुळे व्यक्तिमत्व या पाठामध्ये वळूयात आपण. बाहेरची चर्चा जास्त होताना व्हिडिओ मोठा होईल. ओके, हे चर्चा देखील करावी लागते कारण तुमच्यामध्ये ते बदल होणे देखील गरजेचे असते. तुम्ही पूर्वीपासून रट्टा मारतच आला असेल तर असं करू नका. रट्टा मारणे हे तुमच्या आयुष्यातील घटक नाही, तर हे शिकणे हे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. ओके, तर प्रस्तावनाकडे जाऊयात आपण. वरील चौकटीतील उदाहरणे वाचून तुम्ही नक्कीच व्यक्तिमत्व या संकल्पनेचा अर्थ व स्वरूपबद्दल याबद्दल विचार करण्याची सुरुवात केली, आता मी सांगितल्याप्रमाणे. ओके, व्यक्तिमत्वाविषयी सामान्य लोकांच्या मनात असा गैरसमज होतोय की जी व्यक्ती देखणी असते तिचे व्यक्तिमत्व चांगले असते. आता देखणी व्यक्ती काही वेळेस कंजूसी देखील असतात, त्यामुळे त्या काहींचा लालसी असतात, सत्य पैशाची लालसी वगैरे असतात. पहा, म्हणजे जे काही सुंदर दिसणारे व्यक्ती असतात ते सगळ्या रीतीने चांगलेच असतं असं नाही, तर काही ठिकाणी चांगले असतात, काही ठिकाणी वाईट असतात, काही जण खोडे करत असतात, खोटे बोलत असतात. कुरूप असणारे लोक देखील काही वेळेस चांगले त्यांच्याजवळ विचार असतात, भावना असतात, वर्तन असतात, हे देखील आपल्याला शिकता आलं पाहिजे. पहा, परंतु मानसशास्त्रीयदृष्ट्या व्यक्तिमत्वाचा अर्थ खूप व्यापक आहे. आता पाहूयात मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून व्यक्तिमत्व या बाबीशी व्यक्तीच्या बाह्य स्वरूपाशी संबंध नसून तिच्या व्यक्तीचे विचार, भावना आणि वर्तन यांच्याशी आयुष्यभरासाठी संबंध असतो. आता तुम्ही आयुष्यात तुमच्याजवळ सुंदर रूप आहे, म्हणजे तुम्ही खूप सुंदर दिसता, तर तुम्ही एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा एखाद्या अपघातामुळे तुम्ही जर किंवा एखाद्या चुकीमुळे तुमचा जो काही देखणं आहे किंवा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे असेल, उदाहरणार्थ तुम्हाला हात मोडला असेल, काही वेळेस चांगले असून तो आयुष्यभरासाठी होणार आहे का नाही, म्हणजे सुंदर रूप हे आयुष्यभरासाठी काही वेळेस नसतं पाप. तर सुंदर होण्यासाठी आपल्याला विचार, भावना आणि वर्तन या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या तिन्ही गोष्टी जेव्हा आपण आत्मसात करतो त्यावेळेस आपले आयुष्य नक्कीच सुंदर होत असते. ओके, त्यानंतर पाहूयात आपण दुसरा व्यक्तिमत्वाची व्याख्या. आता व्यक्तिमत्व सॉरी प्रस्तावना आपण पहिला, आता व्यक्तिमत्व पाहूयात. व्यक्तिमत्व म्हणजे या शब्दातील इंग्रजीमध्ये पर्सनॅलिटी हा प्रतिशब्द वापरण्यात येतो. आता पर्सनॅलिटी म्हणजे काही वेळेस असं खूप पदवी शब्द दिल्यासारखं तुम्हाला वाटतं पर्सनॅलिटी म्हणजे. ओके, तर त्यालाच व्यक्तिमत्व म्हणतात. व्यक्तिमत्व काही वेळेस लक्षात राहत नसेल तर पर्सनॅलिटी लक्षात ठेवू शकता. ओके, पर्सनॅलिटी हा तुमचा रोजच्या जीवनातील व्हॉट्सअपवरील वगैरे शब्द आहेत. ओके, पर्सनॅलिटी हा शब्द पर्सोना या लॅटिन भाषेतील शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ मुखवटा असा होतो. तर जे काही त्याचा शब्दाचा अर्थ आहे तो लॅटिन भाषेतील मुखवटा याप्रमाणे होतो पहा. ओके, हे थोडक्यात लक्षात ठेवू शकता. त्याचा परिचय आहे, परिचय समजल्यावरच पुढचे घटक समजतील. ओके, पूर्वीच्या काळी ग्रीक नट नाटकामध्ये भूमिका उठवताना भूमिकेप्रमाणे मुखवटे प्रतिदान करत तेव्हापासून व्यक्तीचे प्रक्षेपित केलेले वर्तन म्हणजे व्यक्तिमत्व शब्द रूढ झाला. म्हणजे जेव्हा नाटकामधील नट असतात, हिरो वगैरे असतात, ते जेव्हा मुखवटे प्रदान करत असतात, म्हणजे एखाद्या वेळेस स्त्री पुरुषाचे होऊ शकतो किंवा पुरुषाचा एक वृद्ध होऊ शकतो, अशा प्रकारे जे काही मुखवटे परिधान करत असतात त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व हा शब्द त्यापासून रूढ होत आला पहा. ओके, विविध मानसशास्त्रज्ञांनी त्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनानुसार व्यक्तिमत्वाची व्याख्या सांगितली आहेत. आता या ठिकाणी दोन मानसशास्त्रज्ञ आहेत. आता या दोन्ही मानसशास्त्रांचे नाव तुम्ही या पूर्ण चॅप्टर संपेपर्यंत लक्षात ठेवा. ओके, नॉर्मन मन यांच्या मते व्यक्तीची शरीरयष्टी, गरजा, आवडीनिवडी, क्षमता व अभिक्षमता यांचे वैशिष्ट्यपूर्ण संघटन म्हणजे व्यक्तिमत्व होय. आता या ठिकाणी शरीरयष्टी याचा देखील या ठिकाणी समाविष्ट केले आहे पहा, आणि गरजा, आवडीनिवडी, क्षमता आणि अभिक्षमता यांचा देखील या ठिकाणी या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, त्यानंतर दुसरा आहे हां गॉर्डन ऑलपोर्ट यांच्यामध्ये यांचा देखील सिद्धांत देखील आहे. त्यावेळेस तुम्हाला हे सिद्धांत काही वेळेस पेपरला देखील येऊ शकतो, त्यामुळे हे गॉर्डन ऑलपोर्ट आहे यांचं नाव तुम्ही पाठच करा. ओके, रट्टा मारा, पाठ करा, काहीतरी करा. ओके, पण लक्षात ठेवा, काही वेळेस तुम्हाला विचारल्यावर ते पटकन सांगता आलं पाहिजे. ओके, त्यानंतर व्यक्तीचे वैशिष्ट्यपूर्ण वर्तन निर्धारित करणारे व्यक्तीतील मनोभौतिक रचनेचे गतिशील संघटन म्हणजे व्यक्तिमत्व होय. आता या ठिकाणी त्यांनी जे काही आहे ते वर्तन आणि जे काही व्यक्तिभौतिक संरचना आणि गतिशील संघटन यांचा देखील या ठिकाणी यांनी विचार केला आहे. पण तुम्ही वरचं काय आहे ते लक्षात ठेवू शकता. पहा, लॅटिन भाषेतील अर्थ पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्व होय. ओके, त्यानंतर या ठिकाणी व्याख्या दिली आहे. दोन्ही व्याख्यापैकी एक व्याख्या तुम्ही लक्षात ठेवले तरी चालेल. ओके, किंवा तुम्ही देखील व्याख्या निर्माण करू शकता, दोन्हीमधून तुम्हाला काय सार निर्माण होतो. ओके, त्यानंतर पाहूयात आपण व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक. या ठिकाणी मला वाटतं 7 घटक आहेत व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. आता तुमचं एक व्यक्तिमत्व म्हणजे काय तुम्ही समजून घेतलात. ओके, तर व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी किंवा त्याच्यावर परिणाम करणारे म्हणजे त्याला रूढ होणारे, त्याच्यावर परिणाम करणारे. आता एखादं व्यक्तिमत्व आहे त्याच्यावर सभोवतालचा परिणाम झाल्यावर तो व्यक्तिमत्व निर्माण होत असतो, हे लक्षात घ्या. आता त्याच्यावर परिणाम करणारे घटक कोणकोणते आहेत, त्या ठिकाणी 7 घटक दिलेत, तर ते पाहूयात आपण. या ठिकाणी मी स्क्रीन चेंज केलं नाही, पण माफी मागतो. ओके, 7 आहेत पहा. आधी हे या ठिकाणी कृती दिले ते पाहूयात. खाली दिलेले यादी वाचा व यादीतील कोणत्या घटकाचा व्यक्तिमत्व घडणीत अधिक प्रभाव पडतो. अधिक या ठिकाणी शब्द वापरले म्हणजे जास्त प्रभाव पडतो. पोषण आहार हे देखील काही वेळेस पडतो पहा. त्यानंतर जंक फूड याचा व्यक्तिमत्वावर थोडासा परिणाम पडत नाही पहा. आता अधिक प्रमाण पडणारे व्यायाम आहे, तंत्रज्ञान नाही पहा, तंत्रज्ञान हे कमी प्रभावात पडतो पहा. समवयस्क गट हा हे तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात पहा. पालक आहे, शेजारी आहे, नातेवाईक आहेत, बालपणातील अनुभव हे देखील व्यक्तिमत्वावर परिणाम करतात पहा. ओके, आता व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे परस्परावलंबी अशा अनेक घटकांनी प्रभावित होत असते. म्हणजे परस्परावलंबी म्हणजे आपण एकटेच आहोत असं आहे का नाही, आपण सर्वांवरती अवलंबून आहे, त्यांच्या विचाराची, भावनाची, या सर्वांची देवाणघेवाण होतच असते. ओके, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडणारे काही घटक पुढीलप्रमाणे आहेत, ते घटक आपण पाहूयात. आता अनुवंश म्हणजे तुमच्या वडिलातील काही गुण तुमच्यामध्ये आलेले असतात, तुम्हाला माहिती आहे? हां, ओके, माहिती आहे तुम्हाला नक्कीच. म्हणजे तुमच्या वडिलांची काही वेळेस हाईट जर कमी असेल तुमची देखील त्यावेळेस कमी होऊ शकते, किंवा आईची देखील तुमच्याशी तुलना होत असते पहा, किंवा तुमच्या आईतील काही स्वभाव असतात, काही गुण असतात, ते तुमच्यामध्ये आले असतात, त्यांनाच अनुवंश असे म्हणतात पहा.
तर या ठिकाणी पुस्तकाप्रमाणे पाहूयात आपण. पालकाकडून अपत्याकडे, पालक अपत्य म्हणजे मुलगा, त्यांचा जन्माच्या वेळी संक्रमित होणारे सर्व गुणधर्म म्हणजे अनुवंश होय. आता जे काही गुणधर्म असतात जन्म देताना स्त्री आणि पुरुषाचे, त्या दोन्ही मिळून जे काही बाळ जन्म होतो त्या दोन्हीचे गुणधर्म आहेत ते त्या ठिकाणी मिक्स झालेले असतात, त्यामुळे त्याच्यातील गुणधर्म आहे ते अनुवंशामध्ये येत असतात पहा. ओके, हे मला वाटतं 10वीच्या सायन्स पुस्तकामध्ये तुम्ही पाहिलं असेल. ओके, त्यानंतर अनुवंशाचा व्यक्तीचा शारीरिक आणि मानसिक जडणघडणीवर परिणाम होतो पहा. तर आपण अनुवंशाचा व्यक्तीचा शारीरिक आणि मानसिक जडणघडणीवर परिणाम होतो. तर आता शारीरिक आणि मानसिक जे काही गुण आहेत ते पालकाकडून अपत्याकडे येतच असतं. उदाहरणार्थ त्या ठिकाणी दिले उंची, वजन, अवयव प्रमाण, अवयवांची प्रमाणबद्धता म्हणजे अवयव काही वेळेस तेवढेच वाढत असतात पहा, किंवा हा हात असंच आहे, पाय किंवा असंच आहे वडिलांसारखं, तो वडिलांप्रमाणे चालतो, आईप्रमाणे चालतो, असे आपल्याला देखील गुणधर्म दिसतील. ओके, इत्यादी अनुवंशांचे निर्धारित झालेले गुणवैशिष्ट्ये व्यक्तीचे स्वसंकल्पनेवर प्रभाव पाडू शकतात पहा व त्याचा व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीवर परिणाम होतो पहा. आता दुसरा पाहूयात अंतर्स्राव्य ग्रंथी. आता ग्रंथी मला वाटतं 11वीमध्ये तुम्हाला मला वाटतं चौथ्या, पाचवा, सहावा असं कुठल्या तरी एका प्रकरणामध्ये तुम्ही शिकलेले आहेत ग्रंथी, अंतर्स्राव्य ग्रंथी, बाह्यस्राव्य, सॉरी बाह्यस्राव्य नाही, अंतर्स्राव्य ग्रंथीमध्ये तुम्हाला हे या ठिकाणी जे काही नावं आहेत ते तुम्ही मागच्या वर्षी जर तुम्ही रट्टा मारला असेल, काही समजून घेतलं नसेल तर या गोष्टी तुम्हाला समजून येणार नाहीत पहा. आता पियुषिका ग्रंथी याचा उपयोग, याचे जास्त होण्याचे कारणे, कमी होण्याचे कारणे हे सर्व 11वीच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दिलेले आहे पहा. ओके, त्यामुळे आता परिणाम करणारे अंतर्स्राव्य ग्रंथीमध्ये हे फक्त मी ग्रंथी वाचतो पहा. त्यानंतर पियुषिका ग्रंथी, कटस्थ ग्रंथी, स्वादुपिंड ग्रंथी, पिनियल ग्रंथी, वक्रस्थ ग्रंथी इत्यादी ग्रंथी व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीवर परिणाम करतात पहा. ग्रंथी व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीवर परिणाम करतात. तर कसे परिणाम करतात? तर काही ग्रंथी असतात ते कमी आणि जास्त झाल्यावर व्यक्तीवर परिणाम होत असतो पहा, किंवा व्यक्तीच्या अवयवावर वगैरे परिणाम होत असतो किंवा जडणघडणीवर. ओके, विविध ग्रंथीमधून स्रावणारे म्हणजे काही ग्रंथी असतात कमी जास्त असतात, पण काही वेळेस ते स्रावतात किंवा जातात पहा. हार्मोन्स कमी किंवा अधिक प्रमाणात स्रावल्याने त्याच्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर विपरीत परिणाम होऊ शकतो पहा. आता उदाहरणार्थ त्या ठिकाणी पाहूयात. कटस्थ ग्रंथीमधून स्रावणाऱ्या ऑक्सिजनचे प्रमाण वाढले असता व्यक्तीमध्ये उदासीनता, ताणतणाव, चिडचिडेपणा, अस्वस्थ, भावनिक अस्थिरता निर्माण होते व त्याच्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आता तुम्ही जर या चिडचिडपणा, उदासीन, अस्वस्थता, भावनिक अस्थिरता यामध्ये तुम्ही येत असेल किंवा तुमचे मित्र येत असेल तर त्यामध्ये असे समजून घेऊ शकता की त्याच्यामध्ये कटस्थ ग्रंथी हा कमी आहे. ओके, त्यानंतर कुटुंब पाहूयात. तिसरा आहे कुटुंब हा व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कारण तुमची जडणघडण, तुमचं उदाहरणार्थ लहानपणीचं जग हे कुटुंबच असतं पहा. ओके, कुटुंबाचा प्रकार, कुटुंबातील आर्थिक व सामाजिक स्थिती, कुटुंबातील भावनिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरण, कौटुंबिक वातावरण, कुटुंबातील सदस्यांच्या आंतरक्रिया, बालसंगोपनाच्या विविध पद्धती इत्यादी कुटुंबामध्ये संबंधित घटकांचा व्यक्तिमत्वावर ठळकपणे प्रभाव पडतो. म्हणजे तुम्हाला कुटुंब हा गोष्ट आठवल्यावर तुम्ही देखील कुटुंबामध्ये वाढ झालेला आहेत, कुटुंबातील स्थिती माहिती आहे, कुटुंबातील परंपरा माहिती आहे, गोष्टी माहिती आहे, समाज माहिती आहे, कुटुंब हा समाजामध्ये कशा प्रकारे काम करतो इत्यादी सर्व जे काही गोष्टी आहेत ते तुमच्यावर परिणाम करतात किंवा तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. त्यावेळेस हा कुटुंब महत्त्वाचा घटक होऊ शकतो. पहा आता उदाहरणार्थ पाहूया. त्या ठिकाणी ज्या कुटुंबात भावनिक उबदारपणा असतो अशा कुटुंबात बालकांचे त्यांच्या पाल्यांशी जिव्हाळ्याचा संबंध असतो. म्हणजे भावना ज्यावेळेस चांगले असतात त्यामुळे पालक आणि मुलामध्ये एक जिव्हाळ्याचा संबंध असतात. पालकांना दर्शवलेल्या प्रेमामुळे व आदरामुळे पाल्याचा आत्मविश्वास आणि स्व आदर वाढीस लागतो व त्याच्या पाल्याच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होतो. आता व्यक्तिमत्वावर त्याचा सकारात्मक परिणाम होण्यासाठी आपण देखील आपल्या घरातील जे काही पालक आहेत त्यांचा देखील आपण वर्तन पाहिलं असेल. काही वेळेस पालकच चिडचिड असेल तर मुलगा त्यांच्यापेक्षा चिडचिड होतो. ओके, म्हणजे तुम्हाला म्हणजे त्याच्या आयुष्यावर देखील एक नकारात्मक परिणाम होताना दिसतो पहा. ओके, या उलट आपल्या पाल्यांची अतिकाळजी केल्यास किंवा त्यांना नाकारल्यास किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यास पाल्यांचा आत्मविश्वास आणि स्व आदर ढासळतो व त्यांच्या पाल्यांचा व्यक्तिमत्वावर नकारात्मक परिणाम होतो पहा. ओके, तुम्हाला समजलं असेल कुटुंब हा घटक. आता चौथाकडे जाऊयात, समवयस्क गट. आता तुमचे समवयस्क गट म्हणजे मित्र, मैत्रिणी इत्यादी सर्व गोष्टी आल्या पहा. ओके, समवयस्क गट हा सामाजिक जीवनातील व्यापक घटक आहे. पूर्व बाल्यावस्थेपासून ते वृद्धावस्थेपर्यंत दैनंदिन जीवनात समवयस्क आपल्याबरोबर असतात. म्हणजे तुम्ही कधी देखील एकटे नसता पहा. ओके, शाळेमध्ये तर तुम्ही असतातच, शिक्षक, मित्र इत्यादी गोष्टी घडत असतात. घरामध्ये देखील तुम्ही असतातच, घरातील मित्रमंडळी असतात. ओके, सर्वांगीण मित्रमंडळी कामाच्या ठिकाणी सहकार्य. आता कामाच्या ठिकाणी देखील सहकार्य करणारे मित्र वगैरे असतात, एकटेच काम करत नसतात पहा कोणी पण. क्रीडा मंडळातील सदस्य इत्यादी समवयस्क गटांचा समावेश होतो पहा. या समवयस्क गटांचा व्यक्तिमत्वावर सकारात्मक तसे नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणजे काही वेळेस तुमचे जे काही मित्रमंडळी आहेत ते काही वेळेस जास्त फास्ट फूड वगैरे खात असेल, त्यामुळे तुमच्यावर नकारात्मक परिणाम काय होऊ शकतो, तर ते तुम्ही देखील ते खाण्यास आत्मसात करून घेता पहा. ओके, त्या ठिकाणी उदाहरणं दिले पहा. नियमित अभ्यास करणे, स्वतःबद्दल व विरुद्ध लिंगी व्यक्तीबद्दल योग्य अभिवृत्ती विकसित करणे इत्यादी चांगल्या सवयीमुळे, सुसंगतीमुळे विकास होऊ शकतो. म्हणजे चांगले जे काही सवय असतात, नियमित अभ्यास करणे आणि मुलगा मुलगीबद्दल एक व्यक्तीबद्दल जी काही अभिवृत्ती आहे ते विकसित करणे इत्यादी चांगल्या सवयीमुळे आपल्याला एक चांगला विकास होऊ शकतो पहा. तसेच अभ्यासातील तासिका बुडवणे तुम्ही देखील करत असाल, करू नका प्लीज. ओके, व्यसनाधीन होणे, गुंडगिरी करणे, आक्रमण वर्तन दर्शवणे इत्यादी वाईट सवयीमुळे कुसंगतीमुळे विकास होऊ शकतो. ओके, हे कुसंगती शब्द लक्षात ठेवा, विकास होऊ शकतो यावर लक्षात ठेवू नका. ओके, कुसंगतीमुळे विकास होतो. ओके, त्यानंतर कृती तिसरा पाहूयात. समवयस्काचा तुमच्यावर कशा प्रकारे प्रभाव पडू शकतो याचा दिलेल्या घटकाच्या अनुषंगाने विचार करा. ओके, कशा प्रकारे प्रभाव पडतो, तर या ठिकाणी केशभूषा आहे. केशभूषा म्हणजे तुम्हाला त्याची हेअरस्टाईल अशी आहे, माझी हेअरस्टाईल अशी आहे इत्यादी गोष्टीवर. वेशभूषा, तो कसे असे कपडे दिसतो, मी असे, ओके, असे तुम्ही तुलना करत असता पहा समवयस्क गटामध्ये. त्यानंतर खाण्याच्या सवयी, अभ्यासाच्या सवयी, संभाषणाचे कौशल्य, अभिवृत्ती, निर्णय क्षमता, आवडीनिवडी इत्यादी. ओके, त्यानंतर पाचवा पाहूयात आपण शाळा. आता शाळाचा रोल आधुनिक कालखंडामध्ये खूप वाढलेला आहे. तुम्हाला देखील शाळेमध्ये पाठवतात, तुम्ही देखील हे अभ्यास देखील शाळेमधूनच करता, त्यामुळे शाळा देखील हे एक महत्त्वाचा घटक बनलेला आहे तुमच्यासाठी, जे तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात पहा. आता पाहूयात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शाळेची भूमिका महत्त्वपूर्ण असते पहा. म्हणजे शाळेची भूमिका नक्कीच महत्त्वपूर्ण असते, कारण आपल्याला मला वाटतं 6 ते 21पर्यंत जे काही वयोगट आहेत त्यामध्ये तुम्ही एवढे मोठे जे काही वय आहे ते तुमच्या अभ्यासण्यासाठी किंवा शाळेसाठी वापरता. ओके, अध्ययन अध्यापन पद्धती म्हणजे शिकणे आणि शिकवणे. ओके, शैक्षणिक कृती आणि शालेय सहशालेय उपक्रम, शाळेने उपलब्ध करून दिलेल्या सुविधा, शिक्षकांच्या विद्यार्थ्यांचे असलेला संवाद, शाळेतील शिस्त व शाळेची धोरणे इत्यादी शाळेशी संबंधित घटकांचा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. तर हे सर्व घटकावर चर्चा करण्यापेक्षा सर्व घटक तुम्हाला माहिती आहेत, ते तुम्हाला व्यक्तीवर परिणाम, तुमच्यावर परिणाम चांगल्याच प्रकारे झालेले आहेत. ओके, आता उदाहरणार्थ पाहूयात. सृजनशील, उच्च शिक्षित, अनुभवी, सुसंस्कृत शिक्षण विद्यार्थीसाठी आदर्श ठरतो. असे शिक्षक विद्यार्थ्यासाठी सुप्त गुणाच्या विकासात जास्तीत जास्त संधी पुरवतात. परिणामी विद्यार्थ्यांना त्यांच्या व्यक्तिमत्व सुयोग्य पद्धतीने घडवण्यास मदत होते. म्हणजे चांगल्या विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न देखील शिक्षक करत असतात. ओके, त्यानंतर प्रसारमाध्यमे, तुम्ही देखील मोबाईल वापरता, व्हॉट्सअप, इंटरनेट इत्यादी गोष्टी जे काही ते प्रसारमाध्यमामध्ये येतात पहा. इंटरनेट आणि इतर प्रसारमाध्यमे ही जवळजवळ प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. आता तुमच्या देखील सर्वांपाशी मोबाईल असेलच. ओके. प्रसारमाध्यमे ही मनोरंजन, अनौपचारिक शिक्षण आणि सामाजिकरण प्रक्रियेचा स्रोत आहे. आजकाल किशोरवयातील बहुतांश मुले व मुली त्यांच्या जास्तीत जास्त वेळ TV, संगणक आणि मोबाईल फोन यात व्यतीत करतात. तर तुम्ही देखील एका कार्यक्रमामध्ये गेलात तर तुम्ही एकट्याच उभारलात तर तुम्ही एकटे कधी उभारत नाही, तर पटकन खिशातला मोबाईल काढून आपण बघत उभारतो बघा. म्हणजे आपल्याला त्याची सवय देखील झाली आणि ते तुम्ही जास्त देखील वापर करतात. ओके. आणि त्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होऊ शकतो, होत असतो पहा. त्यानंतर उदाहरणार्थ पाहूयात, प्रसारमाध्यमामुळे चालू घडामोडीबाबत अद्ययावत माहिती मिळते. आता त्याचं चांगल्या प्रकारे माहिती देखील होऊ शकते, म्हणजे चांगल्या बाजू देखील आहेत त्यामध्ये. आता तुम्हाला चालू घडामोडीची माहिती मिळते, हे एक त्याच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम दिसून येतो पहा. ओके. परंतु प्रसारमाध्यमाच्या अतिवापरामुळे व्यसनी जडल्यास वास्तव्य जगापासून संबंध फुटणे, स्वकेंद्री प्रवृत्ती विकसित होणे, झोप अपुरे होणे, अभ्यासात मागे पडणे, असुरक्षिततेची भावना निर्माण होणे, समाज विघातक कृत्यांत वाढ होणे, एकटेपणा जाणवते इत्यादी समस्या निर्माण होऊ शकतात व त्यांच्या व्यक्तिमत्वावर विपरीत परिणाम होतो. आता या व्यक्तिमत्वामध्ये अजून एक घटक आहे, तो म्हणजे मला वाटतं वाचन. वाचन किंवा पुस्तक ही तुम्ही यामध्ये ॲड करायला पाहिजे होतं, कारण हे प्रसारमाध्यमापेक्षा सर्वात जास्त एक चांगली व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा घटक ठरतो, तो म्हणजे पुस्तक किंवा वाचन. हे तुम्ही जेव्हा आत्मसात करेल ना, हे सर्व गोष्टी तुम्हाला आपोआप मिळतील. ओके. तुम्ही जे वाचाल तर वाचाल, हे म्हणी देखील माहिती असेल तुम्हाला. याचा अर्थ असा आहे की हे वाचल्यावर आपलं फोकस वाढतो, ज्ञान वाढतो इत्यादी सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात. भावना शांतता होते आणि आपण एक चांगले योग्य सुयोग्य चांगले जीवन देखील जगू शकतो वाचण्यामुळे. ओके. म्हणजे तुम्ही नोकरी करा, प्रसारमाध्यमे वापरा, याबद्दल माझा अपवाद नाही, पण वाचन हा दिवसातून मला वाटतं अर्धा तास तरी केला पाहिजे. ओके. हे तुम्ही करेल अशी मी अपेक्षा करतो. ओके. त्यानंतर पाहूयात संस्कृती. संस्कृती म्हणजे तुमची जे काही परंपरागत आलेली संस्कृती आहे ते तुम्हाला विपरीत परिणाम घडून येतात पहा. हे देखील एक सामाजिक सॉरी व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे महत्त्वाचा घटक आहे. सांस्कृतिक घटक ही व्यक्तिमत्व विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. प्रत्येक संस्कृतीचे स्वतःची मूल्य, श्रद्धा, मापदंड असतातच. म्हणजे संस्कृती तुमची समाज वगैरे माहिती असेल तुम्हाला. ओके. त्यानंतर त्यांचे जे काही श्रद्धा वगैरे असतात, देऊळ वगैरे इत्यादी, त्यानंतर मापदंड असतात व त्यांच्या व्यक्तीच्या विचारावर, भावनावर आणि वर्तनावर प्रभाव पडतो. तुमचं जे काही व्यक्तिमत्व आहे हे समाजाशी जोडले गेलेले आहेत पहा. ओके.
त्यानंतर उदाहरणार्थ पाहूयात नेतृत्व गुण, श्रवण कौशल्य. म्हणजे एखादी सभा चालू असेल तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या समाजामध्ये तर तुम्ही एडपटावणी काय पण करत असता का नाही, तर त्या ठिकाणी जे काही श्रवण कौशल्य आहे हे तुमच्या समाजाकडून किंवा संस्कृतीकडून शिकलेली एक गोष्ट आहे पहा. ओके, त्यानंतर सहकार्याची प्रवृत्ती इत्यादी घटकात संस्कृतीनुसार तफावत आढळतो व त्यामुळे भिन्न संस्कृतीची पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वावर भिन्नता आढळू शकते पहा. ओके, त्यानंतर 3.4 व्यक्तिमत्व अभ्यासाचे दृष्टिकोन हे आपण पुढील तासामध्ये पाहूयात किंवा पुढील व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता मी व्हिडिओ इथेच थांबवतो. त्यानंतर तुमच्यासाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे पहा, व्यक्तिमत्व टिपा लिहा. त्यानंतर व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा. ओके, हे 8 घटक तुम्ही चांगल्या प्रकारे स्पष्ट करा मध्ये येऊ शकतं काही वेळेस, हा महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. त्यानंतर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर या स्क्रीनचा PDF पाहिजे असेल तर टेलिग्रामला भेट देऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओके, त्यानंतर आता मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.